इम्पोर्टेड कोल कशाला घेतला असता? आज आम्हाला इम्पोर्टेड कोल घ्यावा लागतो आहे, बाहेरून बाहेरच्या राज्यातनं वीज विकत घ्यावी लागते आहे, ती आम्ही विकत घेतो आहोत.
अर्थमंत्री अजित पवार आणि ऊर्जामंत्री नितीन राऊतांच्या वादामुळे राज्यावर लोड शेडिंगचं संकट ओढवल्याचा आरोप भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे करतायत.
मंत्र्याच्या भांडणामध्ये कॅश फ्लो अडला. 18,000 कोटी रुपये राज्य सरकारकडे ऊर्जा कंपन्याचे बाकी आहे. कोळसा घेण्याकरता जानेवारीपासून सरकार मागं लागलं, केंद्र सरकार, रेल्वे डिपार्टमेंट मागं लागलं, आपल्या रॅक उचला. यांनी नियोजन केलं नाही कारण पैसे नव्हते, यांचा कॅश फ्लो अडला होता. तिकडला कॅश फ्लो यांच्या आपसातल्या भांडणात अडल्यामुळे हे पैसे देऊ शकले नाही.
आता पाहूया टॉप 9 विशेष बातम्या. माणखटावचे भाजप आमदार जयकुमार गोरेंवर दहिवडी पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. मयत माणसाला जिवंत दाखवून जमिनीचा दस्तऐवज करून अल्पभूधारक कुटुंबियांची फसवणूक केल्याचा ठपका गोरेंवर ठेवण्यात आलाय. भाजप आमदार गणेश नाईकांवर महिलेने शोषणाचे आरोप केलेत आणि यावर चित्रा वाघ का बोलत नाही असा सवाल राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण विचारतायत. इतर घटनांवर बोलणाऱ्या चित्रा वाघ यांनी आता मात्र तोंडाला कुलूप लावलंय असा टोलाही विद्या चव्हाण यांनी लगावला. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंनी पुन्हा एकदा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला. दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, जिंदगी भर के लिए मुझे बदनाम किया है, हे गाणं म्हणत पुन्हा एकदा त्यांनी फडणवीसांवर निशाणा साधला.
करे ऐसा काम तूने किया है, जिंदगी भर के लिए मुझे बदनाम किया है. म्हणजे जे माझ्या दुश्मनानं केलं नसतं असं काम तुम्ही करून दाखवलेलं आहे आणि आयुष्यभरासाठी बदनाम करण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे, असं मला उत्स्फूर्तपणे ते गाणं सुचलं होतं.
दुप्पट भावाने वीज खरेदी करतोय, त्यामुळे वीज टंचाई दूर होईल असा विश्वास मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलाय.
वीज टाटा आणि गुजरात अशी जी एक कंपनी आहे त्यांच्याकडून डबल टिबल भावाने ते आपण वीज खरेदी करतो आहोत. मला असं वाटतं ती वीज आता आल्यानंतर आणि ती आता येथे आलीच आहे, तर त्याच्यामुळे जे आहे बरेचसे जे आहे आपल्याला दिलासा मिळू शकेल.
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भोंग्यांच्या भूमिकेला केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी विरोध दर्शवला. दरम्यान त्यांनी भोंग्यावरून एक कविताही केली. भारतीय हवामानशास्त्र विभागाने मान्सूनचा पहिला अंदाज जाहीर केला असून यंदा देशात सरासरीच्या 99% पाऊस पडणार आहे. त्यानुसार यंदा देशात पाऊसमान सामान्य राहण्याचा अंदाज आहे. अभिनेता रणबीर कपूर आणि आलिया भट्ट लग्नबंधनात अडकले. मुंबईतील RK स्टुडिओत नातेवाईक आणि मोजक्या लोकांच्या उपस्थितीत त्यांचा विवाह सोहळा पार पडलाय. आहा हा भारतातील आघाडीच्या प्रादेशिक OTT प्लॅटफॉर्मपैकी एक आहे. आज याच्या तमिळ भाषेतील प्लॅटफॉर्मचं लॉन्चिंग आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या हस्ते हा OTT platform launch होतोय. तेलुगू भाषेत याला उत्तम प्रतिसाद मिळाला. यावर वेब सिरीज आणि चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतात आणि या यशानंतर आहा आता तामिळ भाषेतील OTT platform launch करतंय. या सोहळ्याला अनेक कलाकार मंडळीही हजर होते.
आता पाहूया मेट्रो सिटीजमधील टॉप 9 न्यूज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त जळगावच्या जामनेरमध्ये काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये भाजपा आमदार गिरीश महाजन यांनी लेझिमच्या तालावर ठेका धरला. यावेळी गिरीश महाजन यांनी ट्रॅक्टरही चालवला. नागपुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला आणि या अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांसह ज्वारी, गहू, आंबा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चंद्रपूरच्या तोहगाव येथे वाघाने जमावावर हल्ल्याचा प्रयत्न केला. गेल्या 8 दिवसापासून तोहगावच्या पंचक्रोशीत वाघाचा धुमाकूळ सुरू आहे. 5 जनावरं वाघाने फस्त केली आहेत. औरंगाबादच्या पुंडलिक नगर परिसरात लाईट आणि पाण्यासाठी नागरिक आक्रमक झाले. जलकुंभाचं कुलूप तोडत नागरिक पाण्याच्या टाकीवर चढून आक्रोश करत होते. अमरावतीच्या खासदार नवनीत राणांना केंद्रीय गृह मंत्रालयाद्वारे Y+ सुरक्षा प्रदान करण्यात आली. केंद्र सरकारने प्रदान केलेल्या सुरक्षा व्यवस्थेत SPO, NSGचे कमांडो, बंदूकधारी जवान, शासकीय पायलट, कार इत्यादी ताफा पुरवण्यात आलाय. नागपूर पोलिसांनी 2 दिवसात 17 गुंडांना तडीपार करत मोठी कारवाई केलेली आहे. शहरात वाढत असलेल्या संघटित गुन्हेगारीवर अंकुश लावण्यासाठी नागपूर पोलिसांनी जोरदार कंबर कसली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दख्खनचा राजा ज्योतिबाच्या चैत्रयात्रेला सुरुवात झाली. राज्यभरातून भाविक ज्योतिबाच्या डोंगरावर दाखल झाले आणि भाविकांनी गुलाल आणि खोबऱ्याची उधळण केली. गडचिरोलीच्या प्राणहिता नदी किनाऱ्यावर पुष्कर कुंभमेळावा भरला असून आजच्या दुसऱ्या दिवशीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी उसळली आहे. आता पाहूया पुण्यातील टॉप 9 न्यूज. सातारा पोलिसांनंतर पुण्यातही गुणरत्न सदावर्ते यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. पुण्यातील भारती विद्यापीठ पोलिसात सदावर्तेंवर गुन्हा दाखल झालेला आहे. गृह विभागाचा अहवाल प्राप्त झाल्यास सदावर्तेंवर कारवाई करू असं पुणे पोलिसांनी म्हटलंय. पुण्यातील नारायणगावमध्ये एका युवतीने 40 फुटांची रांगोळी काढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. सलग 4 दिवस लागून सुट्ट्या आल्याने मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. मुंबईहून पुण्याच्या दिशेने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने वाहतूक धीम्या गतीने सुरू होती.